श्री स्वामी समर्थ, ओम साईराम. हाय फ्रेंड्स, कशा आहात सगळे? मस्त ना? आज आम्ही कुठे कुठे गेलो होतो शॉपिंग करायला बघा. थंडीचा दिवस चालू आहेत ना, तर मुलांना पण शॉपिंग हे करायचं होतं. हॉस्टेल असल्यामुळं त्यांना पार्सल पाठवायचे आहेत, तर इथे आम्ही शॉपिंग करायला आलो आहे. तर चला, आता लग्नाचे सीझन असल्यामुळे गर्दी खूप आहे. हे मला जे अंगुठ्यावाले सॉक्स असतात ना, ते घ्यायचे होते लेडीजचे माझ्या मुलीला. तर इथे आम्ही ह्या ह्याच्यावरती आलेलो. हे बघा गर्दी बघा किती आहे. आता लग्नाचे सीझन असल्यामुळे खूपच गर्दी होती मार्केटमध्ये. आणि त्याच्यात त्या टोवाल्या गाड्या <laughs> जिथे नो पार्किंग असेल तिथे उचलून घेऊन जात होते. हे मी एक घेतलं रुमाल छोटूसा देवासाठी. इथे बघा आता हे हळदीचं वगैरे हे सर्व भेटत होतं. म्हणजे जे पण साहित्य लग्नाचे असतील ते सर्व इथे भेटत, सगळीकडे भेटते. पण हे शॉप मी तिथे उभी होती म्हणून दाखवत होती. हे छोटूसं वाटी आणि हे बघा पंती वगैरे किती सुंदर सुंदर होतं हे. आणि हे वीणा बघा किती मस्त आहे. <laughs> आहे ना, मस्त आहे. आणि हे छोटू गणपती बाप्पा, त्याचे कान बघा किती भारी आहेत. <laughs> तिथून नंतर आम्ही इकडे गेलो ह्या मॉलमध्ये. जरा शॉपिंग करायची होती म्हणून इकडे गेलो होतो. हे रिलायन्समध्ये आलेलो. सगळीकडे बघितलं पण आम्हाला ते ममारचं जे पाहिजे होतं ते नव्हतं भेटत, तर आम्हाला इथं भेटून गेलं रिलायन्समध्ये. म्हणून आलो आहे शॉपिंग करायला. चला तुम्ही पण. इकडे सगळं कपड्यांचं होतं आणि इकडे सर्व हे होतं, जे काही भेटेल ते सर्व इकडे. एक साईडला कपडे, एक साईडला इलेक्ट्रिक आणि गोल्ड, डायमंड वगैरे असं होतं. इथे आम्हाला भेटून गेलं होतं ममारचं जे पाहिजे होतं ते. हे सगळे फेसवॉश वगैरे, हे बघा हे बॉडी लोशन होतं. मग मी नंतर कोणती कोणती शॉपिंग केली होती हे बघा. हे माझ्या मुलीला व्हिडिओ कॉल केलेला म्हणून मी हे वरती ठेवलेलं. आणि आतमध्ये एंटर करतानाच हे सर्व होतं. हे बघा बॉडी लोशन होतं, जे काय असेल ते एक खरीदो एक मिळो मोफत, म्हणजे एकावर एक फ्री होतं असं लिहिलेलं गुजरातीमध्ये. कॅलेंडर पण आलेले, पण ते गुजरातीमध्ये होते. फोर्टी नाईन रुपीजला हे मॉइश्चरायझर वगैरे छोटे छोटे डबे होते. इकडे बघा हे शॅम्पू, कंडिशनर वगैरे सर्व होतं, हे साबण वगैरे. आणि हे अहमदाबादमध्ये खूप मोठं मॉल आहे हे रिलायन्स. गर्दी वगैरे असं कळून येत नाही ते.
हे सगळं शॅम्पू वगैरे होते, कंडिशनर, सर्व प्रकारचे जे पाहिजे ते होतं इथे. हे बघा, हे कोलगेट वगैरे. आणि हे पाठीमागचं सर्व इकडे हे केलेलं होतं. हे इथे पण बॉडी लोशन वगैरे होतं. आणि त्याच्यात तिकडे त्या साईडला कपडे, ब्लँकेट, भांडी वगैरे असं होतं. हे साबण वगैरे होतं. हे बघा, इथे पण हे सगळं साबण होते आणि पाऊंशे वगैरे सगळे आयटम होते. आणि हे ग्लास वगैरे होते इथे, कप वगैरे. इकडे राईस कुकर वगैरे हे सर्व भेटत होतं. मॉलमध्ये फिरायला गेलं की जेवढं फिरल तेवढं कमीच आहे <laughs> आणि जेवढं बघल तेवढं कमी आहे. आणि फिरून फिरून एवढा पाय दुखतो ना, खूपच पाय दुखतो. हे काशाच्या वाटीचं हे लाकडाबरोबर असं होतं पाय घासायचं, पण म्हणत होते काशाच्या वाटीचं, पण ते काशाच्या वाटीचं होतं का पितळचं होतं ते माहीत नव्हतं, त्यामुळे नाही घेतलं मी. इकडे हे सगळे आता हे जे तवे निघालेत ना लोखंडाचे, ते तवे होते. इकडे चहा पावडर वगैरे, बिस्किट हे सगळं इथे होतं. हे बघा. आणि तुम्ही कुठल्या कुठल्या मॉलमध्ये जाता शॉपिंग करायला सांगा. आपल्याकडे जास्त डीमार्टला जातात, पण इथे खूप लांब आहे आणि छोटं डीमार्ट आहे. आणि जे फर्निचर वगैरे सगळं डीमार्टवाला आहे ते खूप लांब आहे आमच्यापासून. आणि इकडे भाजी वगैरे भेटत होती. हे सनमेलन वगैरे, त्याला मराठीत काय बोलतात ते माहीत नाही. हे मक्समेलन, अननस, किवी हे सर्व भेटत होतं. ऑरेंज वगैरे आहे, आवकांडो होतं, हे मोसंबी, हे ड्रायफ्रूट वगैरे इथं भेटत होतं. आणि हे सगळं भाजी वगैरे, फ्रूट आणि भाजीचं वगैरे सगळं एका साईडला होतं. आणि डेअरी प्रोडक्ट. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ कसे वाटतात नक्की सांगा आणि कुठून कुठून बघता ते पण सांगा. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, फॅमिली फ्रेंड फ्रेंडबरोबर शेअर करा आणि कमेंट करून सांगा की कसे वाटतात आणि तुम्हाला अजून काय बघायला आवडेल माझ्याकडून. खूप काही तुम्हाला दाखवायचं आहे, करायचं आहे, दाखवा, त्यामुळे बघत राहा. रोज अडीच वाजता माझा हे ब्लॉग येतो आणि हिंदी दीड वाजता येतो वर्षाला ब्युटिफुलचा. ते आम्ही घेतलं होतं, ते बिलिंग केलं होतं. इथे गॉगल्स वगैरे घेतलेले.
हे जे आपले रताळे असतात ना, ते नंतर आम्ही मी काय केलं, हे आजोबांना दिलेलं घेऊन. मी म्हणजे असं करत राहते मदत असे कोणाला ना कोणाला. आणि हे आजोबा दिसले की मी ह्यांना फळे वगैरे मॉलमध्ये घेऊन जाते, जे पाहिजे ते बिस्किट वगैरे असं त्यांना देते. आणि इथे बघा आता हे काईट फेस्टिवल आलं आहे, खूप हे होतं इथे, जोरदार पतंग वगैरे उडवतात <laughs> चौदा जानेवारीला. आपल्या इकडं वाण वगैरे देऊन हे करतात, इकडे हे नसतं आहे, हे पतंगचं जास्त इकडे क्रेज आहे चौदा तारखेला, त्यामुळे आत्तापासूनच हे बघा आलेत इथे. नंतर हे मी सगळं शॉपिंग केलेलं होतं, ते मी बघ दाखवलं ते तुम्हाला विणा वगैरे, तिथून हे घेतलेलं हळदी कुंकवाचं प्लेट. आणि हे श शॅम्पू वगैरे माझ्या मुलाला पण ग्लोव्स वगैरे घेतलेले, मुलीला हे पायाचे मोजे, हे गुडा गुळाचा डबा होता, बिस्किट. आणि नंतर हे घरी आम्ही पार्सल आणलेलं होतं. वडी भेटत होते. आणि हे गुजराती बोलतात ह्याला काहीतरी ढोकळा तिखटवाला. आणि मेथी थेपला म्हणजे मेथीचे पराठे होते, लसणाची चटणी. आणि हे सर्व म्हणजे हे जे होतं ते तिखटामध्ये हे केलेलं फ्राय, नाहीतर वडी वगैरे सर्व थोडं गोड असतं इथे. आणि हे एवढी सगळी आम्ही शॉपिंग केली होती. हे मुलाला घेतलेले डेट्स म्हणजे खजूर होते ते, कानपट्टी का हे काजू बदाम घेतलेले मुलांना, वेफर, हे सर्व शेंगदाणे वगैरे, चना शेंगदाणा होता. अजून बी थोडी शॉपिंग करायची बाकी आहे, त्यांचं खायचं वगैरे घ्यायचं. कसे वाटलं माझं नक्की सांगा ब्लॉग. या सर्वजण खायला. बाय.